मतदारसंघातून पहिल्याच फटक्यात आमदार झालेल्या संजना जाधव यांनी आता मतदारसंघातील सहकार क्षेत्रातील निवडणुकांमध्येही आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवायला सुरुवात केली आहे. वडील माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, 3 टर्म आमदार असलेले बंधू संतोष दानवे यांच्याकडून त्यांनी प्रेरणा घेतली आणि संजना जाधव यांनी स्वतंत्रपणे नेतृत्व करत कन्नडच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत बाजी मारली आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. शिवशाही पॅनलला विरोधकांना क्लीन स्वीप दिली. सर्व 15 जागांवर दणदणीत विजय मिळवला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 15च्या 15 जागा आपल्याशा करून घेतल्या. आमदार झाल्यानंतरच्या त्यांच्या मतदारसंघातील पहिल्या निवडणुकीत त्यांनी 4 माजी आमदारांचा डाव उधळून लावलाय. तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित म्हणजेच कन्नडच्या संचालक मंडळासाठी नुकत्याच झालेल्या या निवडणुकीत आमदार संजनाताई जाधव यांच्या नेतृत्वाखालील शिवशाही शेतकरी विकास पॅनलनं सर्वच्या सर्व जागा जिंकल्या. या निवडणुकीत संजना जाधव यांच्या विरोधात तालुक्यातील विरोधकांनी एक वज्रमुठ केली होती, एकजूट लावली, एकजूट करत जोर लावला, परंतु माजी आमदार नितीन पाटील, नामदेव पवार, किशोर पाटील आणि उदयसिंग राजपूत यांच्यासह माजी नगराध्यक्ष संतोष कोले, केतन काजे यांच्यासारख्या दिग्गजांनी एकाच मंचावर येत शिवशाही पॅनलला रोखण्याचा प्रयत्न केला. विरोधकांचे सगळे डाव उधळून लावले. आमदार संजना जाधव यांच्या पॅनलला त्यांना धोबी पछाड दिली. त्यामुळं तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात पुन्हा एकदा एक लौकिक संजनाताई जाधव यांचा झालाय. हा विजय शेतकऱ्यांचा आहे. पुढील काळात शेतकरी हितासाठी ठोस पावले उचलू असा शब्द संजनाताई जाधव यांनी या विजयावर प्रतिक्रिया देताना माध्यमांशी बोलताना केलाय. पॅनलच्या विजयासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर मनोज राठोड, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल जावेद, उपसभापती जयेश बोरशे यांचे योगदान महत्वाचे ठरले. त्यांनी पॅनलच्या मजबूतीसाठी गावोगावी जाऊन प्रचार केला. सहकारी संस्थेच्या 106 म्हणजे 100% मतदान झालंय, तर वैयक्तिक मतदारांपैकी 94% म्हणजेच 582 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीतील या विजयानं संजनाताई जाधव आणि शिवसेनेला तालुक्यात राजकीय बळ मिळालं आहे हे तितकंच खरं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिवसेना आणखी ताकदीनं पुढे जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. खरेदी विक्री संघातील या विजयानंतर संपूर्ण संचालकांचा सत्कार भोकरदन येथे भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आला. यामुळेच भाजपला एक वेगळी जागा त्या ठिकाणी मिळाल्याची चर्चा आहे. तर संजनाताई जाधव यांनी विरोधकांना चितपट केल्याची सुद्धा चर्चा तग धरून आहे.